नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, तर अनुष्काचा खरा चेहरा आता सगळ्यांसमोर आलेला असतो. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर अनुष्काला वाटत असतं की ती दिशाच्या मदतीने किर्लोस्कर कुटुंब संपवून टाकेल, परंतु तिने हा जो विचार केलेला असतो तो पूर्ण चुकीचा असतो. कारण की तिला वाटत जे असतं ते असं अजिबात देखील सत्यात घडणार नसतं. कारण की तिच्या पाठीमागे उभी असती पारू. कारण की पारू दिशाने काही जरी केलं किंवा अनुष्काने काही जरी केलं तरी त्यांचा प्लॅन सक्सेस होऊन न देण्याचं काम मात्र पारू करत असते. परंतु या दिशाने आता मात्र एवढा भयानक प्लॅनिंग बनवलेला असतो की चक्क आता किर्लोस्कर कुटुंब संपवून टाकण्याच्या पाठीमागं ही दिशा लागलेली असते. तर अनुष्का नेमकी कोणाची बहीण आहे हे अजूनपर्यंत सत्य कोणाला देखील माहीत झालेलं नसतं. पण आता पारूला हे सगळं माहीत असतं, परंतु आता पारूला वाटत असतं की आपल्याकडे जर पुरावे असतील तर अजून खूप चांगलं होईल. त्याच्यामुळे पारू चक्क अनुष्काच्या घरावरती झडती घेते आणि तिच्या घरामध्ये खूप सारे पुरावे देखील सापडतात. कारण की किर्लोस्कर कुटुंबाला कशा प्रकारे उद्ध्वस्त करायचं आणि याच्या पाठीमागे नेमका त्यांचा काय हेतू आहे हे सगळं काही त्यांना आता कळालेलं असतं. त्याच्यामुळे पारू म्हणते की आता ह्या अनुष्काची मला लवकरच वरात काढली पाहिजे. तर इकडे या दिशाने आता चक्क किर्लोस्करांना बर्बाद करण्याच्या नादामध्ये आता ती स्वतःच बर्बाद होणार असते. कारण की तिला वाटत असतं की तिने स्वतःची कंपनी काढली, आता त्याच्यामुळे ती किर्लोस्करांना कायमच्या रस्त्यावरती आणेल. परंतु तिच्याकडून हीच खूप मोठी चूक होते, कारण की ती किर्लोस्करांना बर्बाद करण्याच्या नादामध्ये स्वतःच बर्बाद होऊन जाते. कारण की सगळ्यांसमोर पुढील हे सत्य उघडकीस येतं की अनुष्का म्हणजे दिशाची बहीण आहे आणि ही पारू सगळ्यांसमोर हे सत्य उघडकीस आणते. त्यावेळेस मात्र पारूला माहीत असतं की आपण हे सत्य उघडकीस आणल्याच्या नंतर आपलं देखील सत्य सगळ्यांसमोर येणार आहे. त्याच्यामुळे आता जर दिशाने किंवा अनुष्काने या दोघींनी जर कोणी जरी सांगितलं तरी माझ्या गळ्यामध्ये आदित्य सरांच्या नावाचं मंगळसूत्र आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे आता सगळं काही रंगेहात सापडलं पाहिजे हा सगळा काही प्लॅनिंग पारू करत असते. आणि पारूचा आणि अहिल्यादेवी किर्लोस्करचं बॉन्डिंग देखील खूप चांगलं झालेलं असतं. त्याच्यामुळे आता आदित्यला वाटत असतं की आईची आणि पारूची चांगली जोडी देखील जमत आहे, त्याच्यामुळे यांच्यात कधी देखील दुरावा यायला नको. आणि मित्रांनो घडतं पुढं असंच सगळं काही, कारण की हे अनुष्का जेवढी दिसते तेवढी चांगली नसते. कारण की अनुष्का ठरवते की जर किर्लोस्करांना बर्बाद करायचे तर सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या पारूला बर्बाद केलं पाहिजे. त्यासाठी अनुष्का वाटेल ते प्रयत्न करत असते आणि ह्या अनुष्का मात्र पारूला बर्बाद करण्याच्या पाठीमागे लागलेली असते. तर मित्रांनो फायनली आपली पारू सगळ्यांसमोर ह्या अनुष्काचा खरा चेहरा आणते. तर तुम्हाला काय वाटतं ह्या अनुष्काच्या सोबत कोणती फजिती घडली पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्यापासून सगळं काही अपडेट रेग्युलर तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.